ज्यावेळेला आम्ही chiplunला येतो त्यावेळेला आमच्यासाठी हे मित्रांनो निशाणी असते. म्हणजे हा बोगदा पार झाला की आम्ही सर्व ज्या बॅगा वगैरे आहेत ना त्या घेऊन दरवाजाजवळ येतो ट्रेनच्या. आणि अजून एक सांगायला गेलो तर इथे मित्रांनो बोटिंग देखील होते, म्हणजे मगर सफारी आपण जे म्हणतो ना, जर कोणाला मगरी बघायची असतील तर त्याची सफारी देखील होते, पण ते तुम्हाला govalcoatला जावं लागेल. त्या साईडला इथे असे टायर लावलेत मित्रांनो, आणि हे टायर कशासाठी लावतात ते तुम्हाला माहिती असेलच, जेणेकरून ज्या बोटी आहेत ना त्या बंदराला अशा आदळू नयेत, त्यासाठी हे सर्व मित्रांनो असे टायर लावलेत. हे बघ, हे बघा, बघू शकता मित्रांनो, त्यामध्ये चार पाच लोकं असावेत कदाचित. हे बघा संपूर्ण असे ते असं गोल राऊंड मारून मग ते आता असे इकडून इकडून ते आता असे जाणार. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभ संध्याकाळ. मी आता आहे पेडे गावामध्ये, अर्थातच chiplunला, आणि आज आपण अशीच एक नवीन पर्यटनाची जागा बघणार आहोत जी की आपल्या जवळपासच आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मी राहतो पेडे गावामध्ये, कोस्टवाडी या ठिकाणी मी राहतो, तिथूनच जवळ अशी आजची जागा असणार आहे, म्हणजे Dhamandevi Dhakka या ठिकाणी आज आपण चाललेलो आहोत मित्रांनो. कदाचित बऱ्याच जणांना ही जागा माहिती देखील असेल, जे माझे सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या जवळपास राहतात त्यांना देखील ही जागा माहिती असेल, आणि काही लोकांना माहिती देखील नसेल. तर ज्यांना माहिती नाही त्यांना मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून संपूर्ण ही जागा आहे किंवा कसं जायचं आहे सर्व काय कळणारच आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, आणि आपला देखील आज एक तिकडे फेरफटका होईल खूप दिवसांनी. तर चला बघूया, आता वाजलेले बरोबर संध्याकाळचे सव्वा पाच, जरा लवकर जाऊया कारण कसं जास्त वेळ टाइमपास नाही करत मी, डायरेक्ट थेट भेटतो तुम्हाला त्या ठिकाणी. तर हा जो संपूर्ण आहे तो मित्रांनो पेडेगाव आहे, आणि आता आलेली आहे घरवेवाडी, आणि इथूनच आपल्याला आता सरळ सरळ जायचं आहे Dhamandevi धक्क्याच्या दिशेने. जबरदस्त स्पॉट आहे मित्रांनो, संध्याकाळच चाललोय, आता बघूया, कदाचित गर्दी असेल नसेल काय माहिती नाही, कारण किती लोकांना माहिती आहे ह्याची पण मला एवढी काय कल्पना नाही आहे मित्रांनो, पण स्पॉट मात्र जबरदस्त आहे. तर तोच पाहण्यासाठी आता आपण चाललेलो आहोत. तर आता जास्त काय नाही, तीन चार किलोमीटर आहे, म्हणजे मी जिथं राहतो ना तिथून मग आपण पोचून जाऊ. आणि हा असा गावागावातून जाणारा रस्ता आहे मित्रांनो, जबरदस्त. शेवटी गावातून जाणारे रस्ते आहेत ना, ते मी मागच्या वेळेला पण तुम्हाला बोललो होतो की मला खूप जास्त आवडतात. मग ते किती पण लांब असू दे काय फरक वाटत नाही, कारण दोन्ही साईडला झाडं, विविध प्रकारची अशी घरं आपल्याला पाहायला मिळतात, आणि मधून जाणारा हा असा नांगून रस्त्यांचा छोटासा असा रस्ता, जबरदस्त, एक नंबर. आता बघू शकता म्हणजे पाच वाजलेत तरी देखील सूर्य अजून वरती आहे. तर आता थोडा वेळ आपण तिथे थांबू, जेणेकरून आपल्याला दृश्य आहे ना तिथलं ते कॅप्चर करता येईल.
आणि अजूनही सांगायचं गेलो ना मित्रांनो तर या संपूर्ण अशा वाड्या आहेत. म्हणजे मी आता होतो, आम्ही राहतो ती कोष्टेवाडी, तिथून मग पुढे गरवेवाडी, कुंभारवाडी, मोरेवाडी, पुढे मग पानकरवाडी, अशा सर्व अशा या वाड्या आहेत. आणि मग असं करत करत आपण धामणदेवीमध्ये पोहोचणार आहोत. हे बघा, बघता ना तुम्ही, एक नंबर मस्त अगदी असं वातावरण आहे. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, जबरदस्त वाटतंय. आणि पुढे तिकडे मोहल्ला देखील लागतो, तुम्हाला दाखवेनच पुढे पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, नक्कीच काय ना काहीतरी वेगळं असं आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मजरेकाशी. तर आता आपण पोहोचलो आहोत बरोबर धामणदेवी सहानवाडी या ठिकाणी. आता धामणदेवीमध्ये मित्रांनो आपण एंट्री केलेली आहे, म्हणजे मागाशीच केली आहे ॲक्च्युली. आणि हे बघा, बघू शकता आता इथून पुढे मोहल्ला देखील सुरू होईल. हे बघा, हे बघा काजीवाडी, ग्रामपंचायत धामणदेवी, तालुका खेड. ॲक्च्युली मित्रांनो जी धामणदेवी आहे ती पडते खेडमध्ये आणि पेडेगाव तिकडे मागे संपला. तर इथून सर्व पुढची हद्द आहे ती पडते सर्व खेड तालुक्यामध्ये. अगदी निसर्ग समृद्ध असं गाव आहे मित्रांनो हे देखील धामणदेवी, म्हणजे जबरदस्त आहे वातावरण. कसं आहे, बऱ्याचशा लोकांना ह्या साईडला काय माहिती नाही, म्हणजे ज्यांना माहिती आहे ते येतात, पण काय काय जी मंडळी आहेत त्यांना ह्या साईडचे स्पॉट्स वगैरे काय माहिती नाहीत. तर कुठेतरी ते स्पॉट सर्वांसमोर घेऊन येण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यातील पहिला पहिला स्पॉट म्हणजे हा आपला असणारा Dhamandevi Dhakka. म्हणजे कसं आहे ना मित्रांनो, सांगायचं गेलो ना तर शाळेत ज्या वेळेला आम्ही होतो, म्हणजे पेढ्या शाळेमध्ये होतो त्यावेळेला असताना सायकलने आम्ही या रोडने यायचो मित्रांनो. तेव्हा हा रोड देखील एकदम प्रॉपर नव्हता, आता बऱ्यापैकी हा रोड देखील झालेला आहे. पण त्यावेळीची जी मजा होती ना सायकलने यायची ती काय वेगळीच होती. आता गाडी आहे म्हणा, काय हरकत नाही, पण त्यावेळेला एक वेगळीच मजा यायची, जबरदस्त. बघू शकता मित्रांनो पूर्णपणे असा सुनसान रस्ता आहे, म्हणजे जास्त कोण ह्या साईडला येत नाही. गावातली जी लोक असतील त्यांची तुम्हाला रहदारी इथे दिसून येईल. जास्त असं कोण बाहेरून खास काय बघण्यासाठी वगैरे असं कोण येत नाही. पण जबरदस्त गाव आहे. क्रिकेट म्हणजे क्रिकेटच्या सीझनला देखील मित्रांनो आम्ही ह्या साईडला टुर्नामेंट खेळायला देखील आलेलो होतो. जबरदस्त, इथेच पुढेच ग्राउंड आहे धामणदेवीचे देखील.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर धामणदेवी धक्क्याच्या जवळच आहोत, पण जरा इथे जरा थांबतो मी, तुम्हाला एक जागा दाखवतो, थांबा. तर बघू शकता मित्रांनो, आपण ह्याच रोडनी असं आलो, म्हणजे पेडे गावातून इकडे पुढे धामणदेवी साईडला जायला. गाडी देखील तिकडे पार्क केलेली आहे. आणि हे बघा समोर बघू शकता, हा धामणदेवीचा मित्रांनो बोगदा आहे ट्रेनचा. आणि मी आता इथं उभा आहे. आपण ज्यावेळेला kokan रेल्वेमध्ये असतो ना, प्रवास करत असतो, त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही chiplunला येतो त्यावेळेला आमच्यासाठी हे मित्रांनो निशाणी असते. म्हणजे हा बोगदा पार झाला की आम्ही सर्व ज्या बॅगा वगैरे आहेत ना त्या घेऊन दरवाजाजवळ येतो ट्रेनच्या. म्हणजे समजून जायचं की आता धामणदेवीचा बोगदा आलेला आहे, आपण chiplunला जवळजवळ पोचूनच जाऊ. तर हा बघा, हाच तो मित्रांनो धामणदेवीचा बोगदा आहे ट्रेनचा, बघू शकता. इकडे असं उभं राहायला देखील स्पेस केलेली आहे. पण कसं आहे ना, ज्या वेळेला ट्रेन येते त्यावेळेला मित्रांनो जर कधी इथे आलात तर जवळपास राहू नका, कारण कसं आहे ना, सध्या आता इलेक्ट्रिकवर ट्रेन चालते, त्यामुळे सप्लाय वगैरे इथेच आहे. हे बघा जवळपास, तर रिस्क घेऊ नका अशी. सर्वात पहिला आपल्याला जीव आपला प्यारी आहे मित्रांनो. तर आता खाली काय मी जात नाही, खाली देखील जातात मुलं, पण आता मी काय खाली काय जात जात नाही, कारण तेवढा आपल्याकडे वेळ नाही. तर आता पटकन आपण आहे ना इथूनच पुढे जाऊया. आणि पुढे मित्रांनो नजारा बघू शकता त्या साईडला, तिकडे जी दिसते ना ती आहे वाशिष्ठी नदी. सर्व काय तुम्हाला मी आता पुढे गेल्यावर दाखवणारच आहे. तर त्याआधी मित्रांनो आपण आधी ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे म्हणजे Dhamandevi Dhakka, त्या ठिकाणी जाऊया. तर फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्पॉटवर, अर्थातच Dhamandevi Dhakka. हे बघा बघू शकता जबरदस्त. तर आता इथे गाडी वगैरे पार्क करूया आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना मित्रांनो तो मी तुम्हाला दाखवतो. आता मी आलेलो आहे बरोबर मित्रांनो धामणदेवी धक्क्यावर. बघा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, ही आहे संपूर्ण वाशिष्ठी नदी आपली. आणि ह्या साईडला जो रोड जातोय पाठून सरळ, म्हणजे आपण आता इकडून आलो आणि ह्या साईडला जो पाठून रोड जातोय ना तो जातो सरळ मित्रांनो सोनगावला. कदाचित पुढे बाईक जाते की नाही माहिती नाही, रोड तर आहे, पण जरा थोडा रोडची जी कंडिशन आहे ती जरा थोडी डाऊन आहे, त्यामुळे शंका आहे की गाडी जाते की नाही. कारण मागच्या वेळेला पावसामध्ये आम्ही आलेलो ना त्यावेळेला सायकल घेऊनच आलेलो असेच, पण तेव्हा सायकल वगैरे अशा हातात नाही न्यायला लागल्या. आता काय माहिती नाही रोड झाला की नाही ते. तर चला आता मित्रांनो बाजूचा परिसर देखील मी तुम्हाला दाखवतो. आणि खूप मस्त अगदी निवांत वातावरण आहे मित्रांनो, जबरदस्त. म्हणजे जर असं खूप दगदगीच्या जीवनातून जर तुम्हाला शांतता हवी आहे ना मित्रांनो, तर ही एक उत्तम जागा आहे chiplunमधली. चला आता आपण त्या साईडला जाऊया. हे बघा बघू शकता इकडे बोटी देखील आहेत. वा खतरनाक जबरदस्त माहोल. हे बघा कदाचित जी लोकं आहेत ना इथली ते मच्छीमारीसाठी किंवा असंच इकडून त्या साईडला जाण्यासाठी वगैरे वापरत असतील होड्या. दोन होड्या इथे आपल्याला दिसत आहेत. हे बघा बघू शकता जबरदस्त असं वातावरण आहे मित्रांनो. तर आता आपण त्या साईडला जाऊया तिकडे.
यार मगाशी आपण तिकडे होतो मित्रांनो, तिकडून मग आता आपण इकडे आलेलो आहे या साईडला. हे बघा, बघू शकता, हाच आहे तो धक्का धामणदेवीचा आणि जबरदस्त वाटतं मित्रांनो एकंदरीत. आता जरा संध्याकाळचे सव्वा पाच झालेत, अजून जरा सूर्य खाली जायला पाहिजे होता, मग जबरदस्त वाटलं असतं. ठीक आहे, पण हे बघा, ही बघू शकता, ही संपूर्ण आहे ती वाशिष्ठी नदी आहे मित्रांनो. आणि जवळपासची मुलं आहेत ना ती पोहण्यासाठी देखील इथे येतात, दुपारची येतात कदाचित, आता संध्याकाळचं कोण येणार नाही कारण दुपारी कशी गरमी असते त्यामुळे. आणि सांगायचं गेलं ना मित्रांनो तर पलीकडे आहे govalcoat, तर गोळकोटची माणसं देखील बोटनी ह्या साईडला येतात, कारण इकडे मोहल्ला आहे बघू शकता, आणि गोळकोटला देखील मित्रांनो त्या साईडला मोहल्ला आहे, त्यामुळे माणसं जी आहेत ना ती काय काय माणसं बोटनी देखील प्रवास करतात, बघितले मागे. आणि इकडे देखील दोन बोटी आहेत बघू शकता. तर आणि ही जी नदी आहे ती डायरेक्टली खाली तिकडे गांधारेश्वर वगैरे सर्व जे आपल्याला पाहायला मिळते ना ती हीच नदी आहे मित्रांनो. आज पाणी देखील जास्त आहे, कदाचित सोडलं असावं पाणी, पण जबरदस्त. आणि अजून एक सांगायला गेलो तर इथे मित्रांनो बोटिंग देखील होते, म्हणजे मगर सफारी आपण जे म्हणतो ना, जर कोणाला मगरी बघायची असतील तर त्याची सफारी देखील होते, पण ते तुम्हाला गोळकोटला जावं लागेल त्या साईडला पलीकडे, म्हणजे गोळकोटचा धक्का म्हणतो ना आपण तो त्या साईडला. आणि जबरदस्त म्हणजे ह्या भागात मित्रांनो ह्या वाशिष्ठी नदीमध्ये भयंकर प्रमाणामध्ये मगरी आहेत, तुम्हाला काय सांगायला नकोच आहे, कारण वाशिष्ठी नदी म्हटली की मगरींचं प्रमाण भयानकच आहे. हे बघा, बघताना मस्त अगदी शांतता आहे या ठिकाणी, कोण तुम्हाला दिसणार नाही. कारण मी म्हटलं होतं ना मगाशी, क्वचित लोक ह्या ठिकाणी मित्रांनो येतात आणि ह्या भागाला भेट देतात, पण म्हटलं आपण जरा जाऊया, काय ना काहीतरी वेगळा असाच तुम्हाला देखील दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे बघा, निवांत अशी जागा आहे. फक्त हे काय मित्रांनो, हे असं कचरा बिचरा टाकू नका. हे बघा, भयंकर इथं बॉटल्स आहेत. हे बघा, इकडे बघू शकता, इकडे बघू शकता. आपण जो कचरा टाकतो तोच इकडे परत किनाऱ्याला येतोय. म्हणजे बोलतो ना आपण, आपण जे देणार तेच तुम्हाला मिळणार. हे बघा, त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला इथं पाहायला मिळतंय. हे बघा ह्या साईडला देखील, आणि बरेच अशी झाडं देखील आहेत, खूप जबरदस्त वाटतंय. तर आता थोडा वेळ आपण इथे थांबूया, टाईम स्पेंड करूया आणि मग आपण परत आपल्या परतीच्या रस्त्याला निघूया. खूप मस्त वाटतंय मित्रांनो. आणि सांगायचं गेलं तर आता बघू शकता तुम्ही, ऊन आहे अजून पण, म्हणजे आता जरा सूर्य अजून मावळला नाही आहे, तरी देखील एकदम गारवा वाटतो या ठिकाणी. हीच तर खासियत आहे मित्रांनो कोकणची. म्हणजे तुम्ही बघाल ना कोकणामध्ये तर तुम्हाला एवढी अशी गरमी जाणवणार नाही. जर झाडं असतील तर मग काय विषयच नाही, पण ज्यांच्या घराच्या आजूबाजूला झाडं नसतील तरी देखील एवढी अशी गरमी आपल्याला फील नाही करत, कारण हे मित्रांनो kokan आहे. आणि अजून एक गोष्ट जर तुम्हाला मी आवर्जून सांगायला गेलो तर हीच की बाहेर पोस्टर देखील लावलेलं आहे, म्हणजे जर जर तुम्ही इथे येताय तर स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. कारण कसं आहे ना मित्रांनो, इथे याल दंगामस्ती कराल तर ते चुकीचं आहे. कारण बाजूला बघू शकता संपूर्ण हे वाशिष्ठी नदीचं मित्रांनो पात्र आहे आणि ही नदी मित्रांनो खूप भयंकर खोल आहे. त्यामुळे जर इथे येत आहे तर तुम्ही फिरा, मस्तपैकी आनंद घ्या. ह्या भागेचा हा जो भाग आहे संपूर्ण, हे जे निसर्ग आहे ना मित्रांनो, हे अनुभवून जा, त्यात काय वाद नाही. आरामात या, दोन तास बसा, तीन तास बसा, तुम्हाला कोण नाही म्हणणार नाही, पण मस्ती करू नका, जेणेकरून मित्रांनो कोणती दुर्घटना घडणार नाही. आणि हे बाहेर पोस्टर देखील लावलं आहे मित्रांनो, तर ते पोस्टर आपल्यासाठी आहे, त्याच्यावरती संपूर्ण माहिती आहे ना ती वाचा मित्रांनो आणि त्याचं पालन देखील नक्की करा. आणि आजूबाजू जर मित्रांनो निसर्ग बघायला गेलात ना जबरदस्त, तिकडे बघू शकता नारळाची झाडं देखील अशी दिसत आहेत लाईनीमध्ये आणि इथे देखील मित्रांनो झाडं दिसत आहेत. खतरनाक वाटतंय, असं वाटतंय ना आता जर इथं कोण असतं ना मित्रांनो तर नक्की बोट सफारी देखील आज मी केली असती, कारण खूप म्हणजे असं ना आज जबरदस्त वाटतं मित्रांनो इथे आल्यावर, खूप भारी, म्हणजे एकदम अशी शांतता आहे, फक्त मी आहे, बाकी इथं कोणी नाही, तुम्ही बघू शकता कोणीच नाही. खतरनाक अशी पहिली जागा मित्रांनो chiplunमध्ये मी आलोय की जिथं कोणच नाही माझ्याशिवाय. आणि वाजलेल्या बरोबर संध्याकाळचे साडेपाच, ह्या टायमाला पण मित्रांनो इथं कोण नाही, म्हणजे बघू शकता जबरदस्त. एकांत पाहिजे ना तर हा असा. आणि अजून एक गोष्ट बघायला मित्रांनो तर आपण त्या साईडला देखील जाऊया, तिकडे दर्गा आहे, हे बघा इकडून दिसत असेल तुम्हाला, हे बघा तिकडे देखील छोटंसं असं बंदर टाईप केलेलं आहे त्यांनी, तर आपण तिकडे देखील जाऊया आता, ह्या साईडने जायचं आहे असं तिकडे. आणि हे बघा अजून एक गोष्ट तुम्ही बघाल ना तर इथे असे टायर लावलेत मित्रांनो, आणि हे टायर कशासाठी लावतात ते तुम्हाला माहिती असेलच, जेणेकरून ज्या बोटी आहेत ना त्या बंदराला अशा आदळू नयेत, त्यासाठी हे सर्व मित्रांनो असे टायर लावलेत. हे बघा बघू शकता तुम्ही कुठल्याही बंदरावर गेलात तर तुम्हाला असे दिसून येतीलच. तर आता आपण त्या साईडला जाऊया, तिकडे दर्गा आहे मित्रांनो, तर त्या साईडला जाऊया, तिकडून देखील एकदम असं विहंगम दृश्य आपण बघूया, कारण तिकडे पण जबरदस्त वाटते मला. मगाशी बघितलं मी येताना, पण म्हटलं आता जरा जाऊया आणि बघूया, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो समोरच बघू शकता, समोर आहे तो दर्गा आहे मित्रांनो. तर इकडून देखील एकदम असं विहंगम असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय या वाशिष्ठी नदीचं. हे बघा बघू शकता जबरदस्त. मगाशी आपण त्या साईडला होतो, तिकडे दिसणार नाही तुम्हाला कारण तो असं टर्न आहे, तिकडे होतो, मग आता आपण इकडे आलोय. मित्रांनो मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना की या साईडला सफारी देखील केली जाते, म्हणजे बोट सफारी जी असते ना पर्यटकांसाठी, ती देखील मित्रांनो इथे केली जाते. तर आपलं नशीब मोठं आहे, हे बघा आपल्याला पाहायला मिळाले, बोट आहे समोर, तुम्हाला दाखवतो एकदा बघून घ्या. हे बघा बघू शकता मित्रांनो, त्यामध्ये चार पाच लोक असावेत कदाचित. हे बघा संपूर्ण असे ते असं गोल राऊंड मारून मग ते आता असे इकडून इकडून ते आता असे जाणार. जर मगरी पाहायला मिळाल्या तर पर्यटक खुश, काय विषयच नाही मग. कारण कसं आहे ना मित्रांनो, ह्याच्या पाठीमागे तिकडे कसं थोडासा मातीचा भाग आहे, त्या साईडला मगरी अशा वरती आलेल्या असतात, येऊन बसलेल्या असतात, पण ते आता आपलं नशीब तेवढं मोठं पाहिजे मग आपल्याला बघू शकतो मित्रांनो, कारण मगरी भयंकर आहे त्या नदीमध्ये, काय विचारू नका. आणि तेच बघण्यासाठी ना मित्रांनो बरेचसे पर्यटक बोट सफारी करत असतात. हे बघा बघू शकता, जबरदस्त वाटतं यार, मस्त.
तर तुम्ही आता बघितलं असालच की अशा प्रकारे मित्रांनो जे पर्यटक आहेत ना ते आता चिपळूणमध्ये देखील यायला सुरुवात झालेली आहे. आणि बोलायला गेलो तर मित्रांनो चिपळूणमध्ये बरेच असे पर्यटन स्थळं आहेत. फक्त विषय असा आहे की काय काय पर्यटन स्थळं आहेत ते अजून समोर आलेली नाही आहेत. तर तीच आणण्याचं काम कुठेतरी आता आमच्या माध्यमातून आम्ही करतोय, म्हणजे मी असू दे किंवा जर्नी विथ निखिल असू दे. तर नक्कीच मित्रांनो प्रयत्न राहील की जास्तीत जास्त जी पर्यटन ठिकाणं आहेत ते आपण लोकांपर्यंत आणू, जेणेकरून जे चिपळूणचं पर्यटन आहे ना मित्रांनो ते वाढलं पाहिजे. कारण चिपळूणमध्ये मित्रांनो असंख्य असे पर्यटन स्थळं आहेत, त्यामध्ये आत्ताचं हे Dhamandevi Dhakka तुम्ही आता बघितलं असालच, काय काय लोकांना कदाचित माहिती देखील नसेल. तर आता माझे व्हिडिओ बघून जर पर्यटक इथे आले तर नक्कीच मित्रांनो त्याचा आजूबाजूच्या गावांना देखील फायदा होईलच आणि चिपळूणचं पर्यटन आहे ना मित्रांनो ते देखील वाढेल. तर असाच काहीसा प्रयत्न असणार आहे आपला. तर मित्रांनो एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि अशाच नवनवीन चिपळूणमधील किंवा चिपळूणच्या बाहेरील देखील व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला पाहायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून सर्वात पहिला व्हिडिओ ह्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.